मी आकाश देशमुख यांचा भाऊ. हे म- माझा भाऊ अं, आपल्या वडोदा बाजार पोलीस स्टेशनला तारखेवर गेल्यास आपल्या आपल्या संभाजी खाडे या संध्यावर दबाव आणून त्याला त्याच्यावर प्रेशर आणून आत्महत्येची घोषणा केली की तू अं, तुझे जन्मठेप करील म्हणून, की न आज अं, तुला जन्मठेप केल्यास तुला त्या मुलीला त्रास दिल्याबद्दल तसे या पोलिसांना अशी कारवाई, दंड कारवाई करावी. त्यांनी मी आत्महत्या करावी आम्हाला फॉरवर्ड मेसेज केला होता की मी आज आत्महत्या करत आहे, की मी मला सोडायच्या अगोदर हे संभाजी खाडे याला आधी कारवाई करावीच लागेल आणि त्याला सस्पेंड करावं लागेल. तोपर्यंत आम्ही मृत्यू ताब्यात घ्या.
अ, घटना म्हणजे अशी घडली की मी हिम्मत देशमुख, आकाश देशमुखचा भाऊ आहे, चुलत भाऊ. तर तो औ- औरंगाबादला गेला होता तारखेवर. तर तारखेवर गेला होता अ, त्या हां स्टे स्टेशन वडोदा बाजार येथे.
स्टेशन वडोदा बाजार.
तर त्याला पी एस आय संभाजी खाडे यांनी पैशाची मागणी केली, त्याला एक धमकी दिली की तुला मी जन्मठेप करील आणि त्या त्याला जास्त त्याच्यावर जास्त दबाव टाकून त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं आणि त्यांनी स्वतः आत्महत्या करण्यापूर्वी स्वतः मेसेज टाईप करून आम्हाला सेंड केला आणि त्यानंतर आत्महत्या केली आणि त्याचा तपास छत्तीस तासानंतर आम्हाला लागला. जोपर्यंत त्याला बड बडतर्फ आणि जोपर्यंत अ, त्याच्यावर काही कारवाई होणार नाही, कठोर कारवाई होणार नाही आणि तोपर्यंत आम्ही मृतदेह आम्ही हातात घेणार नाही.